मंडळी, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आरोप केले आणि पार्थ पवारांचं जमीन घोटाळा प्रकरण चर्चेत आलं आणि काही वेळातच अजित पवारांना राजीनामा द्यायला लागतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली असतानाच अचानक एक बातमी येऊन धडकते. पार्थ पवार यांनी त्यांच्यावर आरोप झालेला व्यवहार रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे, पण त्यासाठी त्यांना 42 कोटी रुपये भरावे लागणार आहेत. आता प्राथमिक लेवलला हे प्रकरण आपल्याला इथेच मिटतंय किंवा शांत होतंय असं वाटत असलं तरी यासाठी आपल्याला विरोधकांच्या हालचालींकडे लक्ष ठेवावंच लागणार आहे, कारण ते हे प्रकरण किती लावून धरतायत, कोणते नवे खुलासे करतायत यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. हा, पण या सगळ्यात एक गोष्ट मात्र केंद्रस्थानी आली आहे आणि ती म्हणजे पवार घराणं आणि त्यांच्या भोवती फिरणारी सत्ता आणि अर्थकारणाची सगळी समीकरणं. त्यातही खास करून पवारांच्या संपत्तीचं गूढ, पवारांना कुठून कुठून उत्पन्न मिळतं, पवार कुटुंबाकडे किती एकर जमीन आहे, एकूणच त्यांच्याकडे किती पैसा आहे, त्यांच्याकडे किती कंपन्या संस्था आहेत याबाबतही अनेकांना उत्सुकता असते. आता काही जणांचे याबाबत अंदाज सुद्धा आहेत. कोण म्हणतं पवारांकडे इतका पैसा आहे, तर कोण म्हणतं पवारांची इथे इथे जमीन आहे. काही जण तर असंही म्हणतात की पवारांची ब्राझील आणि इस्रायलला सुद्धा शेती आहे. अगदीच काय तर अनेक संस्था, साखर कारखाने, कंपन्या त्यांच्या मालकीमध्ये पण पवारांचं नाव घेतलं जातं. पण खरं काय ते आता पवारांनाच माहिती. पण एक मात्र नक्की आहे की पवार पुरेसा पैसा कमवून आणि बाळगून आहेत. म्हणूनच आम्ही म्हणलं की चला आपण या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया की बाबा पवार घराण्याची संपत्ती नेमकी किती आहे, त्यांच्या नेमक्या कोणकोणत्या कंपन्या आहेत. आता याबद्दल आम्हाला काही वेबसाईट्स आणि पवारांनी निवडणूक आयोगाला जमा केलेल्या प्रतिज्ञापत्रातून माहिती मिळाली. त्यामुळे आता आम्ही तुम्हाला जी काही माहिती सांगणार आहोत ती आम्ही निवडणूक आयोग आणि काही प्रतिष्ठित माध्यमांच्या बातम्यांमधून घेतलेली आहे. त्यामुळे या माहितीची vishaych bhari कुठल्याही प्रकारे पुष्टी करत नाही. चला तर मग वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे ही माहिती ज्येष्ठ नेते शरद पवार, त्यांचे पुतणे राजेंद्र पवार, प्रतापराव पवार, पुतणे ajit pawar, नातू rohit pawar, parth pawar, युगेंद्र पवार, jay pawar, मुलगी supriya sule, सून sunetra pawar या सर्वांनी सार्वजनिकरित्या घोषित केलेल्या आर्थिक मालमत्ता, कंपनी भागीदारी आणि जमिनींच्या मालकींबद्दल आहे. यामध्ये देण्यात आलेली माहिती अधिकृत निवडणूक प्रतिज्ञापत्रे, कॉर्पोरेट नियामक दस्तऐवज, काही कायदेशीर प्रकरणांच्या संदर्भातून तसे माध्यमातल्या चर्चेत असणाऱ्या गोष्टींमधून घेण्यात आली आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. सुरुवात करूया खुद्द शरद पवार यांच्यापासून. तर बघा, शरद पवार यांनी 2020च्या राज्यसभा निवडणुकीसाठी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांची एकूण घोषित मालमत्ता ही 32.76 कोटी रुपये इतकी होती. या मालमत्तेमध्ये 2020च्या मागील 6 वर्षांमध्ये 2014 ते 2020 मध्ये फक्त 60 लाख रुपयांची वाढ नोंदवण्यात आली होती. आता एका राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्याची 6 वर्षात झालेली संपत्तीमधली ही 60 लाखाची वाढ म्हणजे तुलनेनं कमीच आहे असं काही राजकीय जाणकार म्हणतात.
आता केंद्रीय मंत्र्यांच्या संदर्भातील जुन्या नोंदींनुसार 2011ला त्यांची मालमत्ता साधारण 12.45 कोटी रुपये दाखवण्यात आली होती, ज्यात रोकड, बँक ठेवी, रोखे म्हणजेच बॉन्ड्स, डिबेंचर्स आणि कंपन्यांमधील शेअर्स यांचा समावेश होता. त्यावेळी त्यांचे शेअर्स आणि रोख्यांमधील गुंतवणूक सुमारे 1.38 कोटी रुपयांची होती, तर बँक ठेवी 91 लाखांच्या होत्या. तसेच 45.61 लाख किमतीचे दागिने आणि 3.58 कोटी किमतींची इतर मालमत्ता त्यांच्या नावे नोंदवली गेलेली होती. आता शरद पवार यांनी यामध्ये 1 कोटी रुपयांची देणी म्हणजेच लायबिलिटीज घोषित केलेल्या होत्या. आता लायबिलिटीज म्हणजे मराठीत सांगायचं तर देणी किंवा दायित्व, म्हणजे एखादी व्यक्ती किंवा कंपनीची असलेली आर्थिक किंवा कायदेशीर जबाबदारी किंवा देणी जी भविष्यात पैसे, वस्तू किंवा सेवांच्या स्वरूपात फेडावी लागते. सोप्या भाषेतच सांगायचं झालं तर दायित्व म्हणजेच तुम्हाला इतरांना देणं असलेले पैसे किंवा जबाबदाऱ्या असतात. पण आता मंडळी तुम्हीच सांगा, शरद पवार यांच्या एकूण राजकीय कारकिर्दीच्या तुलनेत त्यांची सार्वजनिकरित्या घोषित केलेली संपत्ती हीच खरी संपत्ती असेल का? आता याबद्दल आम्हाला तर इतकीच माहिती मिळाली आणि ही गोष्ट तर सगळ्यांना माहिती आहे की राजकीय नेत्यांना त्यांची संपत्ती ही प्रतिज्ञापत्रात घोषित करावी लागत असल्यामुळे त्यांना आपली प्रॉपर्टी इतरांच्या नावे ठेवून डिस्ट्रीब्यूट म्हणजेच वितरित करावी लागते. आता आपण पवार घराण्यातल्या अजून एका महत्वाच्या व्यक्तीच्या संपत्तीकडे जाऊयात, अर्थातच शरद पवारांचे पुतणे ajit pawar यांच्या. तर बघा मंडळी, उपमुख्यमंत्री ajit pawar यांची घोषित संपत्ती पवार कुटुंबातल्या राजकीय नेत्यांमध्ये सर्वात जास्त आहे. त्यांच्या आताच्या निवडणूक आयोगाला जमा केलेल्या उपलब्ध प्रतिज्ञापत्रानुसार त्यांची एकूण घोषित मालमत्ता ही सुमारे 127.60 कोटींच्या घरात आहे. त्याचवेळी त्यांनी सुमारे 17.09 कोटींची देणी घोषित केली आहे. यापूर्वीच्या एका नोंदीनुसार त्यांची देणी 21.39 कोटी रुपये इतकी होती. आता अजित पवार यांच्या घोषित संपत्तीची वाढ त्यांच्या राजकीय कारकिर्दीत किती वेगानं झाली हे त्यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रांमधून स्पष्ट होतं. कारण 2004 मध्ये त्यांची घोषित संपत्ती केवळ 3.99 कोटी होती, जी 2009 मध्ये जाऊन 10.78 कोटी झाली आणि 19 मध्ये तर 75.48 कोटी रुपये झाली. आता दोन दशकांच्या कालावधीत ही संपत्ती सुमारे 32 पटीने वाढून 2024 मध्ये 127 कोटींहून अधिक झाली आहे. 2004ला 3.99 कोटी, 2009ला 10.78 कोटी, 2019ला 75 कोटी आणि आत्ताच्या घडीला 127.60 कोटी रुपये संपत्ती त्यांनी घोषित केली आहे. आता नंतर तिसरा नंबर आहे पवार घराण्यातील तिसऱ्या प्रभावी राजकीय नेत्याचा, अर्थातच शरद पवारांचे नातू असणारे आणि अजित पवारांचे पुतणे असणारे rohit pawar यांचा. rohit pawar यांची घोषित मालमत्ता सुमारे 106.26 कोटी रुपये इतकी असून त्यांची देणी अत्यंत कमी म्हणजेच 4 लाख रुपयांची आहे. rohit pawar यांच्या एकूण चल म्हणजेच जंगम मालमत्ता म्हणजेच मुव्हेबल ॲसेट सुमारे 55.67 कोटी रुपयांच्या आहेत. आता चल मालमत्ता म्हणजे काय माहिती नसेल तर चल मालमत्ता म्हणजे अशी मालमत्ता असते जी एका वर्षाच्या आत किंवा एका आर्थिक वर्षात रोखीत रूपांतरित केली जाऊ शकते किंवा वापरली जाऊ शकते. या मालमत्ता सहसा सहजपणे हलवता येणाऱ्या असतात, जसं की रोख रक्कम, शेअर्स, रोखे किंवा वस्तू आणि ग्राहकांकडून येणे बाकी असलेली रक्कम. याउलट अचल मालमत्ता म्हणजेच स्थावर जमीन आणि त्यासोबतची कायमस्वरूपी जोडलेल्या वस्तू ज्या सहजासहजी तुम्हाला हलवता येत नाहीत. आता चल मालमत्तेमध्ये रोहित पवारांकडे कंपन्यांमधल्या रोखे, डिबेंचर्स आणि शेअर्समधले सुमारे 11 कोटींच्या गुंतवणुकीचा समावेश आहे. आता त्यांची एकूण अचल मालमत्ता म्हणजेच इममुवेबल प्रॉपर्टी म्हणजेच स्थावर मालमत्ता सुमारे 55.58 कोटींची घोषित करण्यात आली आहे. आता रोहित पवार यांच्या स्थावर मालमत्तेत त्यांच्या बारामती आणि पुणे परिसरातल्या कृषी आणि बिगर कृषी जमिनींचं प्रमाण भरपूर आहे. म्हणजे रोहित पवार यांच्या स्वतःच्या आणि त्यांच्या पत्नीच्या नावावर काणेरी बारामती, इंदापूर पुणे, टाकळी करमाळा सोलापूर, थुपटेवाडी पुरंदर पुणे आणि इतर महत्त्वाच्या कृषी पट्ट्यांमध्ये सुमारे 5.1 कोटींहून अधिक किमतीचे अनेक भूखंड आहेत. आता बिगर शेत जमिनी म्हणजेच NA plots जर बघितले आपण तर बारामती आणि जळोची पुणे इथं त्यांच्या नावावर 16.42 कोटींहून अधिक किमतीचे भूखंड आहेत. दोन भूखंडांसाठी 0 पेज मिसिंग असा उल्लेख असल्यानं त्यांची एकूण बिगर कृषी जमीन मालमत्ता आणखी जास्त असू शकते असं बोललं जात आहे. आता त्यांच्या निवासी घरांचा विचार आपण जर केला तर पुण्यातल्या क्लोरियॉन पार्क आणि अमॅनोरा पार्क हडपसर इथल्या मालमत्तांसह तसेच HUF मार्फत वांद्रे पूर्व मुंबई इथल्या जगदविद्या कॉपरेटिव्ह सोसायटीमध्ये त्यांचा एक फ्लॅट आहे ज्याची किंमत साधारण 4.23 कोटींच्या घरात आहे. अशा एकूण 28.82 कोटी किमतीच्या मोठ्या निवासी मालमत्ता त्यांच्याकडे आहेत. तर दुसऱ्या बाजूला रोहित पवार यांचे वडील आणि शरद पवार यांचे पुतणे राजेंद्र पवार यांनी बारामती ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या माध्यमातून जागतिक पातळीवरील प्रयोगशील शेती बारामतीत केली आहे. कृषी, शैक्षणिक, औद्योगिक, सामाजिक अशा सर्व क्षेत्रात नवनव्या संकल्पना त्यांनी राबवलेल्या आजपर्यंत दिसून आल्या आहेत. राजकारणात नसले तरी त्यांची अशी एक वेगळी ओळख आहे. राजेंद्र पवार यांचे वडील पद्मश्री आप्पासाहेब पवार हे देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांचे बंधू आहेत. कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल राज्याच्या कृषी विभागाच्या वतीनं देण्यात येणारा डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार 2019 हा राजेंद्र पवार यांना मिळालेला आहे. त्यांच्या नावावर बरीच शेतजमीन असल्याचं सुद्धा बोललं जातं, पण त्याबद्दल अधिकृत माहिती आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. यानंतर आता आपण पवार घराण्यातील चौथ्या व्यक्तीची म्हणजेच शरद पवार यांच्या कन्या supriya sule यांच्या संपत्तीची माहिती घेऊयात. तर बघा, supriya sule यांनी लोकसभा निवडणुकीसाठी दाखल केलेल्या त्यांच्या प्रतिज्ञापत्रानुसार supriya sule यांच्याकडे एकूण 166.51 कोटी रुपयांची मालमत्ता आहे. यामध्ये त्यांच्या जंगम आणि स्थावर मालमत्तांचा समावेश आहे. तर बघा, त्यांची 55 लाख रुपयांची देणी म्हणजेच लायबिलिटी सुद्धा आहेत. त्यांनी 5.7 कोटी रुपयांचे वार्षिक उत्पन्न घोषित केले आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत 2024च्या प्रतिज्ञापत्रानुसार supriya sule यांच्या एकूण मालमत्तेत वाढ झाली आहे. एकूण संपत्ती 140.88 कोटींवरून वाढून 166.51 कोटी इतकी झाली आहे. म्हणजेच एकूण 25.
63 कोटींची निव्वळ वाढ झाली आहे. या कालावधीत त्यांच्यावर असलेली देणी 55 लाख रुपये इतकीच स्थिर राहिली आहे. मंडळी, supriya sule यांच्या 2019च्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये Autoline Industries Limited, Bajaj Hindustan Sugar Limited, Britannia Industries Limited, Castrol India Limited आणि डाबर इंडिया लिमिटेड सारख्या ब्लू चिप कंपन्यांमध्ये त्यांची तगडी गुंतवणूक होती. या व्यतिरिक्त बँक ठेवींच्या नोंदींमध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड म्हणजेच PDCC bank, Canara bank, Baramati सहकारी बँक लिमिटेड आणि जनता सहकारी बँक लिमिटेड यासह विविध सहकारी आणि खासगी बँकांमध्ये त्यांच्या मोठ्या ठेवींचा समावेश आहे. मंडळी, स्थावर मालमत्तांच्या संदर्भात सुळे कुटुंबातील सदस्यांचा वादग्रस्त जमिनीशी संबंध राहिला आहे असं काही माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांमधून समजतं. 2007 मध्ये बॉम्बे उच्च न्यायालयानं sharad pawar, ajit pawar आणि सदानंद सुळे यांच्या नेतृत्वाखालील काही संस्थांना नोटिसा बजावल्या होत्या. महाराष्ट्र कृष्णा व्हॅली डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनकडून शिक्षण संस्था आणि लवासा कॉर्पोरेशनला जमीन वाटप करताना विशेष अधिकार का देण्यात आले याबद्दल ही नोटीस सुनावण्यात आलेली होती. आता यानंतर पवार घराण्यातील पाचवे व्यक्ती आहेत अजित पवार यांच्या पत्नी असणाऱ्या आणि शरद पवार यांच्या सुनबाई sunetra pawar. मंडळी, निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रात दिलेल्या माहितीनुसार सुनेत्रा पवारांकडे एकूण 12,56,58,983 इतक्या रुपयांची जंगम मालमत्ता आहे. sunetra pawar यांच्या हातात 3,36,450 रुपयांची रोख रक्कम आहे. तर त्यांच्या बँकेतील ठेवींची एकूण रक्कम ही 2,97,76,180 रुपये इतकी आहे. तर अजित पवारांच्या बँकेतील ठेवी या 2,27,64,457 रुपये इतक्या आहेत. सुनेत्रा पवारांनी वेगवेगळ्या शेअर्समध्ये 15,79,610 इतकी रक्कम गुंतवलेली आहे. तर बचत योजनांमध्ये 56,76,877 रुपये गुंतवले आहेत. तर 6,05,18,116 रुपयांचं त्यांच्या व्याजाचं मूल्य आहे. सुनेत्रा पवारांकडे 34,39,569 रुपये इतक्या रुपयांचे सोन्याचे आणि चांदीचे दागिने आहेत. त्यामध्ये चांदीच्या ताटांचा समावेश आहे. तर त्यांच्याकडे 10,70,000 किमतीच्या गाड्या आहेत. त्यामध्ये एक ट्रॅक्टर, 2 ट्रेलर असल्याचं प्रतिज्ञापत्रात नमूद करण्यात आलं आहे. सुनेत्रा पवारांकडे 58,39,40,751 रुपयांची एकूण स्थावर मालमत्ता आहे. त्यामध्ये शेतजमीन आणि इतर प्रकारच्या जमिनींचा समावेश होतो. तर अजित पवारांच्या नावे 37,15,70,029 रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. सुनेत्रा पवारांच्या नावे 12,56,58,983 रुपयांची जंगम मालमत्ता असून अजित पवारांच्या नावे ती 13,25,06,033 रुपये इतकी आहे. सुनेत्रा पवार यांच्यावर 12,11,12,374 रुपयांचं कर्ज आहे. तर अजित पवारांवर 4,74,31,239 रुपयांचं कर्ज आहे. आता नंतर पुढचा नंबर आहे अजित पवार यांच्या दोन मुलांचा, म्हणजेच पार्थ आणि jay pawar यांचा.
त्यातल्या पार्थ पवार यांनी त्यांच्या प्रतिज्ञापत्रात त्यांच्याकडे सुमारे 3.69 कोटी रुपयांची जंगम मालमत्ता असल्याचं नमूद केलेलं होतं. यामध्ये बँक ठेवी, ट्रॅक्टर, मोटरसायकल आणि ट्रेलर यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे त्यांच्याकडे कोणतीही कार नसल्याचा उल्लेख प्रतिज्ञापत्रात आहे. पार्थ पवार यांनी आपल्याकडे सुमारे 16.42 कोटी रुपयांची स्थावर मालमत्ता असल्याचं म्हटलं होतं. पार्थ पवार यांनी त्यांच्या स्थावर मालमत्तेच्या यादीत पुण्यातील शिवाजीनगर येथील जिजाई बंगला साधारण किंमत 13.16 कोटी रुपये आणि मुळशी तालुक्यातील घोटावडे येथील एक फार्म हाऊस याचा समावेश केलेला. 2019च्या निवडणुकीत पार्थ पवार यांनी त्यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रात स्वतःची एकूण संपत्ती सुमारे 20.12 कोटी रुपये असल्याचं जाहीर केलेलं होतं. शिवाय त्यांच्यावर 9.36 कोटी रुपये कर्जही असल्याचं त्यांनी जाहीर केलेलं होतं. यामध्ये त्यांनी आई sunetra pawar यांच्याकडून 7.13 कोटी रुपये आणि धाकटा भाऊ jay pawar यांच्याकडून 2.23 कोटी रुपये कर्ज म्हणून घेतल्याचा उल्लेख आहे. पार्थ पवार यांची बँक खाती प्रामुख्याने पुणे जिल्हा सहकारी बँक, बारामती सहकारी बँक, अनंत नागरी सहकारी बँक आणि शारदा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था यांच्याशी निगडीत आहे. पार्थ पवारांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांनी शरद पवार यांना 50 लाख रुपये आणि supriya sule यांना 20 लाख रुपये कर्ज स्वरूपात दिल्याचा उल्लेख आहे. वरील आकडे 2019च्या निवडणूक प्रतिज्ञापत्रावर आधारित आहेत आणि त्यात बदल झाले असण्याची शक्यता आहे. 2019 नंतरच्या निवडणुकीत पार्थ पवार यांनी निवडणूक लढवली नसल्यानं त्यांच्या संपत्तीचा अद्ययावत तपशील सार्वजनिकरित्या उपलब्ध नाही आहे. पण आता पार्थ पवार यांची अमेडिया कंपनीतील भागीदारी सुद्धा समोर आलेली आहे. आता अजित पवार यांचे दुसरे चिरंजीव jay pawar यांच्या संपत्तीबद्दलची माहिती अधिकृतरित्या मिळालेली नाही आहे, पण माध्यमांमधल्या काही बातम्यांनुसार त्यांच्या नावावर सुद्धा बऱ्याच ठेवी आणि जमिनी आहेत. माध्यमात आलेल्या माहितीनुसार 2023 पर्यंत खरं तर jay pawar हे आपल्या कुटुंबाचा दुबईमध्ये असणारा व्यवसाय सांभाळत होते, पण त्यानंतर ते इकडे आले आणि त्यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला. येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांच्या नावाची चर्चा केली जात आहे. यानंतर पवार घराण्यातील पुढचे नेते आहेत ते म्हणजे शरद पवार यांचे नातू असणारे युगेंद्र पवार. म्हणजे युगेंद्र पवार यांच्याकडे तब्बल 72 कोटी रुपयांपेक्षा अधिकची मालमत्ता असल्याचं त्यांनी उमेदवारी अर्जाबरोबर दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रातून समोर आलं आहे. त्यांच्यावर 22 कोटींचं कर्ज असून त्यामध्ये वडील श्रीनिवास पवार यांच्याकडून 6,82,40,000 रुपयांचं कर्ज घेतल्याचा उल्लेख आहे. प्रतिज्ञापत्रात नमूद केल्याप्रमाणे युगेंद्र पवार यांच्या नावे Sharayu security services private limited आणि देवगिरी ट्रान्सपोर्ट कंपनीमध्ये 50% पार्टनरशिप तत्वावर मालकत्व असून त्यांच्याकडे 39,400 रुपयांची रोख रक्कम आहे. विविध राष्ट्रीयकृत आणि सहकारी बँकांच्या खात्यात मिळून तब्बल 39,69,94,029 रुपयांच्या ठेवी आहेत. मुळशी तालुक्यात 9 वेगवेगळे जमिनीचे तुकडे मिळून तब्बल 7 एकर जमीन आहे. बारामती तालुक्यातील सोनेगाव इथं 1.97 एकर, काटेवाडीमध्ये 2.75 एकर अशी एकूण 2,36,80,951 रुपये किमतीचे 13 एकर क्षेत्रफळ असलेली शेत जमीन आहे. मुंबईमध्ये मलबार हिल इथं 10,79,55,000 रुपयांची सदनिका आहे. अशी एकूण 72 कोटी 77 लाख रुपयांची स्थावर जंगम मालमत्ता त्यांनी जाहीर केलेली आहे. तर 2,93,47,617 रुपयांच्या बँक खात्यात ठेवी असून 31,82,12,920 रुपयांची शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक आहे. एक हार्वेस्टर, 2 ट्रॅक्टर, 2 मालवाहतूक वाहनं आणि इतर संपत्तीचा तपशीलही प्रतिज्ञापत्रात दिलेला आहे. युगेंद्र यांची स्वतःची शेत जमीन असून त्यांनी शेतीसाठी 1 कोटी 93 लाख रुपयांचं कर्ज घेतलं आहे. घरासाठी बँक ऑफ महाराष्ट्राकडून 8,27,43,994 रुपये, हार्वेस्टिंग मशीनसाठी 99,77,617 रुपये, मोरेश्वर ट्रेडिंगसाठी 18,70,125 रुपये, श्रीयोग ॲग्रो LLP कंपनीकडून 5 कोटी 60 लाख रुपये, वाय मोटर्ससाठी 91,17,350 रुपये असा कर्जाचा तपशील नमूद आहे. यामध्ये युगेंद्र पवार यांनी वडील श्रीनिवास पवार यांच्याकडून 6,82,40,432 रुपयांच्या कर्जाचा उल्लेख करून एकूण 22,80,02,518 रुपयांचे कर्जरूपी देणी असल्याचं त्यांनी प्रतिज्ञापत्रात सांगितलेलं आहे. म्हणजे यानंतर पुढे आहेत पवार घराण्याचे पुढील सदस्य प्रतापराव पवार. आता त्यांची आर्थिक ताकद मुख्यतः सकाळ मीडिया ग्रुपच्या मालकीमध्ये दडलेली आहे. पण या मीडिया ग्रुपचं नियंत्रण मुख्यतः खाजगी गुंतवणूक कंपन्यांमार्फत केलं जातं, ज्यात पन्हाळा इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेडची 99.19% मालकी आहे. म्हणजे प्रतापराव पवार हे सकाळ पेपर्स प्रा लिमिटेडचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक आहेत. ते शरद पवार यांचे धाकटे बंधू आहेत. उद्योग आणि व्यापारातील योगदानाबद्दल त्यांना 2014 मध्ये पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आला आहे. सकाळ मीडिया ग्रुपचं नेतृत्व करण्याव्यतिरिक्त त्यांचा प्रभाव शिक्षण क्षेत्रातही आहे, जसं की ते पुणे येथील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे अध्यक्ष आहेत. तसेच ते Maharashtra Chamber of Commerce, Industries and Agricultures and Indian Newspaper सोसायटीसह अनेक प्रमुख उद्योग संस्थांमध्ये कार्यरत राहिले आहेत. सकाळ मीडिया ग्रुप हा महाराष्ट्रातील एक प्रमुख मराठी माध्यम समूह आहे, जो प्रिंट, डिजिटल आणि व्हिडिओ माध्यमांमध्ये कार्यरत आहे. या समूहाची मालकी अत्यंत नियंत्रित आणि खाजगी कंपन्यांद्वारे ठेवली जाते. पन्हाळा इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेडकडे या कंपनीची 99.19% मालकी आहे, तर टेबलाई इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेडकडे 0.44% मालकी आहे. आता पन्हाळा इन्व्हेस्टमेंटच्या संचालक भारती प्रताप पवार म्हणजेच प्रतापराव पवार यांच्या पत्नी आहेत. आता उपलब्ध आर्थिक आकडेवारीनुसार सकाळी मीडिया ग्रुपचं उत्पन्न 82 कोटींच्या घरात आहे. आता ही माध्यमांमध्ये आलेली माहिती आहे, कदाचित यापेक्षाही जास्त उत्पन्न या कंपनीचं असू शकतं. पण मंडळी, या कुटुंबाचा दीर्घकाळ चालणारा आर्थिक आधार म्हणजेच अप्पासाहेब पवार यांनी स्थापन केलेली सहकारी यंत्रणा असं म्हणतात. कैलासवासी अप्पासाहेब पवार यांनी 1977 मध्ये बारामती तालुक्यामध्ये सहकारी दूध उत्पादक संघाची स्थापना केली. या सहकारी संस्था जसे की सहकारी साखर कारखाने आणि दूध संघ या त्यांची वैयक्तिक संपत्ती म्हणून घोषित नसल्या तरी या गोष्टी त्यांची ताकद मात्र निश्चित करतात. कारण आप्पासाहेब पवार यांच्या दूरदृष्टीमुळे स्थापन झालेल्या सहकारी संस्थांवर जसं की माळेगाव, सोमेश्वर आणि छत्रपती सहकारी साखर कारखान्यावर आणि दूध उत्पादक संघांवर अजूनही शरद पवार आणि अजित पवार यांचं नियंत्रण असतं. पण म्हणजे शरद पवार यांच्यावरती एक आरोप नेहमीच होत असतो की ते महाराष्ट्र राज्य सहकारी बँकांच्या ताब्यात असलेल्या तोट्यातील सहकारी साखर कारखान्यांचं अधिग्रहण करतात आणि ही पवार कुटुंबाच्या कॉर्पोरेट विस्ताराची एक मुख्य पद्धत मानली जाते. पवारांचं कॉर्पोरेट तसं बरंच मोठं आहे, पण त्यात ते प्रत्यक्षपणे सहभागी नाही आहेत असं दिसतं. आता पवारांच्या या कॉर्पोरेट नेटवर्कबद्दल बोलायचं झाल्यास सगळं पहिलं नाव येतं ते म्हणजे बारामती ॲग्रो लिमिटेडचं, ज्याच्यावर सध्या ईडीची नजर आहे. कारण महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या कथित घोटाळ्याच्या चौकशीचा भाग म्हणून ईडीने बारामती ॲग्रोच्या मालकीच्या कन्नड सहकारी साखर कारखान्याच्या 50.2 कोटी रुपये किमतीच्या मालमत्ता तात्पुरत्या स्वरूपात जप्त केल्या आहेत. या कारवाईची मूळ तक्रार अशी आहे की सहकारी साखर कारखाने नातेवाईकांना किंवा खाजगी व्यक्तींना योग्य प्रक्रियेचं पालन न करता कवडीमोल भावानं विकलं गेलं. जप्त केलेल्या मालमत्तेत 161.30 एकर जमीन, इमारत आणि कारखाना यंत्रसामग्री यांचा समावेश आहे. ईडीचा असा आरोप आहे की बारामती ॲग्रो लिमिटेडने hi tech engineering corporation private लिमिटेडशी पूर्वनियोजित योजना आखून कारखान्याचं अधिग्रहण जाणीवपूर्वक कमी किमतीत केलं. अधिग्रहणानंतर या कारखान्याचं पुनर्मूल्यांकन 75 कोटी रुपये इतकं झालं. आता या कॉर्पोरेट नेटवर्कच्या केंद्रस्थानी असलेली VSI ही एक संस्था पवार कुटुंबाच्या नियंत्रणाखाली आहे. ती देखील सध्या राज्य सरकारच्या निर्देशानुसार निधी वापराच्या ऑडिटच्या चौकशीला सामोरी जात आहे. म्हणजे बारामती ॲग्रो लिमिटेड ही 1988 मध्ये स्थापन केलेली एक अनलिस्टेड नॉन गव्हर्नमेंट कंपनी आहे. राजेंद्र पवार शरद पवार यांचे बंधू आणि rohit pawar यांचे वडील हे या कंपनीचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक आहेत. rohit pawar हे या कंपनीत संचालक लाभार्थी मालक म्हणून आहेत. या कंपनी अंतर्गत साखर उत्पादन, कुक्कुटपालन, खाद्य उत्पादन आणि व्यापार इत्यादी बिझनेस चालवले जातात. तर बघा मंडळी, पवार कुटुंबाच्या विशेषतः शरद पवार यांच्या एकूण संपत्तीबद्दल मोठे दावे केले जातात. अनेकदा असे आरोप केले जातात की त्यांची एकूण संपत्ती जरी बेनामी आणि हवाला व्यवहारातून मिळवलेल्या पैसे याचा विचार केला तर अंबानी आणि अदानी यांच्यापेक्षाही जास्त असू शकते. आता निवडणूक प्रतिज्ञापत्रांमध्ये त्यांनी जी प्रॉपर्टी घोषित केली आणि ॲक्च्युअलमध्ये त्यांची जी प्रॉपर्टी आहे त्यामध्ये खूप तफावत आहे असं अनेक जण म्हणतात. शिवाय बारामती परिसरातील संपूर्ण टाउनशिप्स, IT park आणि शेकडो इमारतींवर असलेल्या नियंत्रणामुळे या कुटुंबाची आर्थिक ताकद अप्रत्यक्षरित्या अनेक पटींनी वाढतं अशी सुद्धा चर्चा असते. आता बघा म्हणजे आम्हाला जितकं मिळालं, शोधून सापडलं तितकी माहिती आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय. बाकी आता काही राहिलं असेल तर तुम्हीच आता आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.